आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरात इमारतीचा अर्धा भाग कोसळला, घरावर एका चुकीमुळे घडली दुर्घटना. उल्हासनगर शांतीनगर भागात इमारतीचं तोडफोड सुरू असताना इमारतीचा अर्धा भाग बाजूच्या घरावर कोसळला. यामुळे घराचं मोठं नुकसान झालंय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार सिमरन अपार्टमेंटच्या इमारतीचं तोडफोडीचं काम सुरू होतं. जेसीबीने चुकीच्या पद्धतीने तोडफोड सुरू असताना इमारतीचा अर्धा भाग बाजूच्या घरावर कोसळला. त्या इमारतीचे नाव सिमरन अपार्टमेंट आहे. मात्र उल्हासनगरमध्ये ज्या इमारती तोडल्या जात आहेत त्या कुठेही तंत्रशुद्ध पद्धतीने तोडलं जात असल्याचं दिसून येत नाही. त्यामुळे शहरात मोठ्या दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. इमारत तोडताना कोणतीही काळजी कंत्राटदाराने न घेतल्याने सदरची दुर्घटना घडली. मात्र सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटना घडताच महापालिका कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. मात्र आता तोडफोड करणाऱ्या कंत्राटदारावर महानगरपालिका आता कोणती कारवाई करणार याची नागरिकांना प्रतीक्षा आहे.
ही बिल्डिंग धोकादायक होती. एक वर्षापासून ते बंद असल्यामुळं ते तोडण्यासाठी घेतली होती प्रभाग समितीने, कुठल्या ठेकेदाराला दिली होती. तो कुठल्याही प्रकारची सेफ्टी बाळगत नव्हता, जाळी लावली नव्हती, शेजारच्या लोकांना काय सूचना दिली नव्हती, प्रभाग अधिकाऱ्यांनी काय नोटीस दिली नव्हती. अ, देवाच्या कृपेमुळं त्यांच्यावरती काय जीवितहानी झाली नाही. बाहेर बसले होते ते पूर्ण कुटुंब आणि पूर्ण घरावर तो बिल्डिंगचा मलिदा पडला आणि ते पूर्ण घर उद्ध्वस्त झालेलं आहे.
काय काहीच राहिलं नाही, काहीच नाही.
घरामध्ये त्यांच्यात काही शिल्लक राहिलेलं नाही.
ते जे आता अंगावरचे कपडे तेवढंच.
टी व्ही, फ्रीज, टी व्ही सगळं एकदम उद्ध्वस्त झालेलं आहे घर पूर्ण.
किती घराला नुकसान झालेले आहे?
पूर्ण टोटल घर रुस्त नुकसान आहे. आणि प्रशासनाला माझी एकच विनंती आहे, त्यांच्या घराचे पूर्ण म- जे नुकसान झालेलं आहे तो मोबदला त्यांना मिळाला पाहिजे आणि घर पूर्ण व्यवस्थित दुरुस्त करून दिलं पाहिजे.
काम चालू करण्यात आला होता, ह्या संदर्भात सांगला होता का?
सूचना दिली नव्हती.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.